पोट नियमितपणे साफ दररोज सकाळी होण्यासाठी काय खायला पाहिजे याविषयीची माहिती या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पाहत राहा. मित्रांनो, आपण पाहतो की बऱ्याच जणांना पोट साफ न होणे ही समस्या जाणवते. यामागची कारणे वेगवेगळी आहेत, परंतु ही समस्या कॉमनली आपण बऱ्याच जणांना पाहतो. तर तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे, नक्कीच तुम्हाला महत्त्वपूर्ण माहिती मिळणार आहे. मित्रांनो, तुम्ही जर दररोज दुपारच्या जेवणानंतर जर एक तासाने एक पेरूचे सेवन जर केले किंवा रात्रीच्या जेवणामध्ये पेरूचे सेवन केले तर नक्कीच तुमच्या दुसऱ्या दिवशी सकाळी पोट लवकर साफ होण्यासाठी मदत होते. आणि पोट जर तुमचे साफ झाले तर तुम्हाला माहिती आहे की बाकीचे काहीही त्रास आपल्याला जाणवत नाहीत. तर पोट नियमितपणे साफ दररोज सकाळी होण्यासाठी तुम्हाला सांगितले की पेरूचे सेवन नक्की करावे. आठवड्यातून तुम्ही एक दोन वेळा जरी पेरूचे सेवन केले तरीसुद्धा पुरेसे आहे. तुम्हाला नक्कीच याने खूप सारे फायदे होणार आहे. सोबतच तुमची इम्युनिटी पॉवर वाढणार आहे आणि तुम्हाला इतरही म्हणजे तुम्हाला जर कमजोरीचा त्रास असेल तर कमजोरीसुद्धा तुमची दूर होण्यासाठी मदत होईल.